नमस्कार, मी आरती गुप्ते. आज मी तुमच्यासमोर सौ सविता उर्फ प्रतिभा पोतदार यांनी लिहिलेला एक छोटासा लेख सादर करत आहे. लेखाचं शीर्षक आहे सारे तुझ्याच हाती. फसवणाऱ्या लोकांपासून नेहमी सावध राहावे. आपलं हित कशात आहे एकदा तपासून पाहावे. ह्या स्वार्थी जगामध्ये लोक स्वभावाचा फायदा घेऊन तुमचंच नुकसान करतात. म्हणूनच कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता स्वतःची प्रगती कशी करायची हे सर्वस्वी स्वतःवर अवलंबून असतं. विश्वास हा शब्द खूप महत्त्वाचा ठरतो. एक विश्वास पानिपतच्या लढाईत मारला गेला, तेव्हापासून कुणावर विश्वास ठेवायचा हा प्रश्नच आहे. जर तुमच्या अंगी क्षमता आहे तर तुम्ही जग जिंकू शकता. दुनिया झुकती है लेकिन झुकाने वाला चाहिए असं म्हणतात, ते उगाच नाही. फक्त स्वतःवर विश्वास ठेवून स्वतःला झोकून देण्याची गरज आहे आणि तेव्हाच तुम्हाला नावं ठेवणारे लोक तुमचं नाव आदराने घेतील. वाटतं तितकं ही दुनिया साधी सोपी मुळीच नसते. आपल्यातले परके आणि परक्यातले आपले हे ओळखता आलं की जगणं सोपं होतं. नाहीतर दुनिया वाट लावायलाच बसलेली असते. तुम्ही कुठे चुकता, तुम्हाला कुठे अडकवता येईल ह्याची वाट पाहत असतात. वेळीच सावध नाही झालं तर स्वतःहून स्वतःच्या पायावर दगड मारून घेतल्यासारखं होईल. उठा, जागे व्हा, स्वतःमधील क्षमता ओळखा. तुम्हाला दाही दिशा खुणावत आहेत. अंगात करणी असेल तर लोक तुमच्या चरणी अवश्य येतील. मी हे का लिहिते असा प्रश्न कदाचित तुम्हाला पडेल, पण आपल्या शब्दांमुळे कुणाला तरी प्रेरणा मिळावी म्हणून हे शब्दांचं पाऊल. खूप कळकळीने आणि मनापासून स्वतःला लेखनात झोकून देत हा लेख मी लिहित आहे. ज्यांच्यापर्यंत हा लेख पोचेल त्यांनी आपल्या ओळखीच्या, जवळच्या, आपल्या नातेवाईकांना, अशा मंडळींना अवश्य पाठवा. जग खूप विचित्र आहे. स्वतःचा जीव विनाकारण धोक्यात घालून जीवलगांचा जीव टांगणीला लावू नका. अनेक फसव्या वाटा भूल पाडतील, तिकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करा. काही अधिक कमवण्यासाठी जवळ आहे ते गमावून बसू नका.
कितीही नाही म्हटलं तरी दुनियादारीशी संबंध हा येतोच. म्हणूनच जगण्याचं कौशल्य शिकून घेणं हे खूप गरजेचं आहे, अन्यथा या जगात टिकून राहणं अवघड होईल. सद्विवेक बुद्धी नेहमी जागृत ठेवून जगाशी आपण व्यवहार केला पाहिजे. स्वतःचं स्थान स्वतः निर्माण करण्याची धमक आपल्या अंगी असली पाहिजे. तुम्ही जे काम करता त्यावर तुमची अपार श्रद्धा असली पाहिजे आणि मग ठरवूनही कुणी तुमचं वाकडं करू शकणार नाही. तुमच्या नुसत्या नजरेने दुष्टशक्ती दूर पळाली पाहिजे. एवढं सक्षम तुम्ही स्वतःला बनवा. म्हणतात ना, बुरी नजरवाले तेरा मुंह काला. दुसऱ्याचं तोंड काळं करायला गेलो तर आधी आपले हात काळे होतात. ही गोष्ट लक्षात ठेवून कर्म करावं. शेवटी आपल्या कर्माचा हिशोब आपल्याला द्यावा लागणार आहे ह्याची जाणीव असावी, म्हणजे आपण समाधानाचं जीवन जगू. धन्यवाद. लेखिका आहेत सौ सविता उर्फ प्रतिभा पोतदार आणि सादर करती आरती गुप्ते. लेख आवडल्यास इतर ठिकाणी शेअर करावा आणि व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक, शेअर, कॉमेंट करा आणि जमल्यास सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.